भावानो, आजपर्यंत तुम्ही लई सुपला शॉट बघितला असेल, पण मिसळ शॉट बघायचा असेल आणि खायचा असेल तर दत्त मिसळ यायला लागते. चला तुम्हाला दाखवतो सुपला शॉट. तर विषय काय आहे, पाणीपुरीच्या पुरीच्या खजिन्यातनं एक पुरी घ्यायची, ती पुरी अशी फोडून त्यांच्यामध्ये आम्ही आमचा हा मिसळ शॉटचा मसाला आहे, याच्यामध्ये मटकी, कांदा, शेव चिवडा असं सगळं एकत्र करून भरलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी शेव टाकतो मी आणि अगदी नाजूक हातानं अगदी टिकली लावावी अशी चेरी मी ठेवलेली आहे त्याच्यावर. तसंच अगदी वेळ न घालवता मी दुसरी पुरी पण भरत आहे. ह्यो आला बघा काटाकीर आपला 11 नंबरचा शॉट, सपला विषय. ह्यो आला आपला अस्सल कोल्हापुरी ठसक्याचा रस्सा. हे आला आपलं घरगुती दही, ह्यो कांदा लिंबू. तर विषय कसा आहे, नाजूक हातानं असा एक शॉट घ्यायचा, त्याच्यावर आपला असा कोल्हापुरी ठसक्याचा थोडासा रस्सा घ्यायचा. रस्सा झाला की दही घाला विसरायचं नाही बरं का, जरासं असं दही घ्यायचं आणि आपला सुपला शॉट देऊन टाकायचा, सपला विषय. मग दोस्तांनो, यायला लागतंय दत्त मिसळमध्ये मिसळ शॉट खायला.
वा मंडळी, सुपला शॉट कोल्हापूरकरांच्या भाषेमध्ये, पण आपला मिसळ शॉट मंडळी, त्याच्यात 11 पुऱ्या आलेल्या आहेत आणि उत्तम पद्धतीने त्याच्यामध्ये मिसळ वगैरे टाकलेली आहे आणि रस्सा पाहू शकता तुम्ही, अस्सल कोल्हापुरी घरगुती मसाल्यामध्ये बनलेला हा मिसळ शॉट्स झणझणीत एकदम. आणि इकडे तुम्हाला कांदा लिंबू आणि दही दिलेला आहे. दादाने आपल्याला दिले एक ट्राय करायला, पण परत एकदा ट्राय करूया. तर म्हणजे तुम्हाला बाहेर पाणीपुरी खाण्यापेक्षा मिसळ शॉट्स कधी पण ट्राय करूया. वा,
टेस्ट कशी आहे?
अतिउत्तम टेस्ट. मला तर सगळं संपवून टाकावं एवढी भारी टेस्ट आहे.
कोल्हापुरी टेस्ट का
विषय का, कोल्हापूर आलं, कोल्हापुरी टेस्ट बाहेर कुठे मिळणार नाही. ही ते चव आणि ते जी प्रेमळ आणि मनमिळाऊ माणसं जी आहेत ना, टोन त्यांची आणि चव अतिउत्तम. ते खायचं असेल तुम्हाला खाली मी ॲड्रेस दिलेला आहे, ॲड्रेसवर नक्की भेट द्या. ताराबाई पार्क, दत्त मिसळ. डिटेलमध्ये ॲड्रेस खाली आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye bye, take care, see you.